नमस्कार.
नमस्कार.
आता नारायणगावमधून इच्छुक आहे, उत्तरमधून इच्छुक आहे, मावळपट्ट्यातून इच्छुक आहे, सगळीकडून इच्छुक उमेदवार वाढतात. ताईंचं काय चाललंय सध्या?
शेवटी कसं आहे पत्रकार मित्रांनो, ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये सगळ्यांना अधिकार आहे, कोणी काय करावं कोणी काय करू नये. परंतु लोकशाही पद्धतीने सगळ्यांनी त्या ठिकाणी मान्य करतोय. ताई आज इच्छुक नाही आहेत. ताई ज्या दिवशी पडल्या त्याच्या दुसऱ्या दिवसापासून सांगतात की रिंगणामध्ये आहे. आणि ताई यावेळेस चांगली तयारी करून या ठिकाणी निश्चित ही विधानसभेची निवडणूक लढवणार आहे.
भाजपमधून इच्छुक आहेत का कसं?
शेवटी महायुती आहे, आता महायुतीनंतर ते ठरणार आहे, काळ आणि वेळ नंतर आहे, ते सांगल ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळेस आपल्याला नक्की कळेल. परंतु पक्षाने जे आम्हाला आदेश दिले, पक्षाने जे आम्हाला सांगितलं वरिष्ठांनी, तर तुम्ही काम चांगल्या पद्धतीने सुरुवात करा, तुम्हाला इलेक्शन लढायचं आहे, नक्कीच आम्हाला आत्मविश्वास आहे की आम्हाला या ठिकाणी उमेदवारी मिळेल.
समजा तुम्हाला तिकीट मिळेल किंवा नाही मिळेल हा पुढचा प्रश्न आहे, त्या व्यतिरिक्त काय सांगाल?
ते तर मगाशीच मी सांगितलं, काळ आणि वेळ ठरवणार आहे ना, मी आज सांगून जाहीर करणार आहे, पण आज महायुती आहे आणि आम्हाला 100% अपेक्षा आहे की यावेळेस जे आम्हाला वरिष्ठ सांगतायत त्यानुसार 100% कुठलाही विचार न करता ताईंना ही उमेदवारी मिळणार आणि ताई निवडणूक लढून या जुन्नर तालुक्याच्या एक महिला आमदार प्रथम या ठिकाणी होणार.
आशाताईंचे खंदे समर्थक बाबूभाऊ पाटील यांनी पण स्वतःला आमदारकीचे उमेदवार म्हणून घोषित केले, यावर काय सांगणार?
अहो मगाशीच मी सांगितलं, शेवटी लोकशाही आहे ना, लोकशाही सगळ्यांना मागण्याचा अधिकार आहे ना, काही इच्छुक नसावं कोणी, जो काम करतो तो इच्छुक राहणारच ना. ज्याला काम करतो समाजामध्ये 24 तास जर वाहून घेतलेला कार्यकर्ता असेल त्याला अपेक्षा असते, जो तो आपल्या पक्षात मागणी करतो, उद्या पक्ष काय करेल त्याच्यावर पण इच्छुक का नसावं?
बरं, इच्छुक असावं याबद्दल दुमत नाही.
हा,
समजा पक्षाने एखाद्या वेळेस समजा तिकीट दिलं नाही तर पुढची भूमिका काय
कुणाची?
महायुतीच्या? आता समजा आशाताईंची
मी सांगितलं ना मगाशी, वेळ आणि काळ आल्यानंतर आपल्याला कळणारच आहे, त्यावेळेस आपल्याला समजणार आहे. आणि मला खात्री आहे की भारतीय जनता पार्टी 101% ताईंना या ठिकाणी उमेदवारी मिळणार.
जर महायुतीत ही जागा जर दुसऱ्या पक्षाला सुटली तर त्यांची भूमिका काय असेल? म्हणजे ताई निवडणूक लढण्यावर ठाम आहेत का?
हो, तुम्हाला हेच सांगतोय ना, वेळ आणि काळ आल्यानंतर तुम्हाला कळणार आहे ना.
तिकीटच आशाताईंना भेटणार आहे, अतुल बेनकेला नाही मिळणार.
आणि हो, आता ते मी ठामपणे सांगतोय की आमच्या पक्षांनी वरिष्ठांनी जे सांगितलंय की 100%, कारण का आज आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणूनच प्रचार करतोय. आम्ही इकडे जायचं, कोण पुढे जायचं, कोण इकडून लढायचं, कोण तिकडून लढायचं, हे पण आम्ही ठाम आमच्या पक्षाचे एकनिष्ठ आहोत आणि पक्ष आमच्यावर ते नक्कीच पक्षाने आम्हाला आमच्या अपेक्षा पूर्ण करा.
जय श्रीराम. आशाताई आप आगे बढ़ो.